मी राहायला गणेगाव दुमाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हं. कधीपासून हा व्यवसाय करताय?
आता व्यवसाय हा नवीनच चालू केलेला आहे मी. एक दहा दिवस झालं मशीनची खरेदी केलेली आहे हरियाणावरून.
कोणाकडून खरेदी केली मग?
अ, नयन डेअरी फार्म म्हणून,
हं.
सुरेश नैन डेयरी फार्म।
सुरेश नयन डेअरी फार्म या ना या नावाने तिथे डेअरी आहे, त्यांच्याकडूनच या म्हशी खरेदी केलेली आहे आपण.
हं. हं. कहाँ आए हो सर?
नमस्कार सर।
नमस्कार.
नमस्कार सर, मैं अभी पुणे दोनों कास्टी में आया हुआ हूँ.
हं.
मैं जींद हरियाणा, मैं सुरेश नैन डेयरी फार्म से हूँ.
हं.
अपना खुद का डेयरी फार्म है वो.
हं.
अ, तो अभी किसान लोग, भाई लोग अपने पास भैंस लेने आए हुए थे.
हं.
दो लोड गाड़ी के लेके गए अभी. अ, इन्होंने दस भैंस लिया सर.
इन्होंने कितना लिया है? ओके, कब लिया था वो?
अभी दीपावली के पास लिया था वो.
क्या रेट से लिया है?
इन्होंने सर लिया एक लाख से प्लस लिया है सब, एक पाँच, एक दस, ऐसे एक आठ, एक बारह ऐसे लिया है सब.
हं. हं. हं.
चौदह लीटर की पासिंग भी दिलवाया, दो टाइम दूध दिखा के पूरा पूरा इनको संतुष्ट किया है दूध दिखा के दोनों टाइम भैंसों का.
हं. तुम्ही आता जो व्यवसाय के चालू केलेला आहे, अ, कधीपासनं, कसं नियोजन तुमच्या डोक्यात कसं काय आलं ते?
आता व्यवसाय म्हणजे दुसरं काही कशात काय नाही, शेतीला सुद्धा जोडधंदा काहीतरी पाहिजे ह्या हिशोबाने हा व्यवसाय मी चालू केलेला आहे.
हं. हं.
तर आता सध्याला दहा मशीनचं सरासरी एकशे वीस एकशे तीस दूध जात आहे आपलं.
हं.
चांगल्या प्रकारे आपल्याला यातून उत्पन्न मिळतं आहे आणि आपण जास्त आपल्याला धारांचं होत नाही, तर आपण एक पंधरा हजार रुपये महिन्याने बिहारी कामाला ठेवलेला आहे.
मिळून हं. हरियाणामध्ये तुम्ही कधी गेला होता म्हशी खरेदी करायला?
हरियाणामध्ये आम्ही दिवाळी दिवशी बारा तारखेला, ज्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी आम्ही इथून निघालो होतो.
हं. हं.
तर जाताना आम्ही विमानाने गेलो, एक दिवस आम्हाला जायला लागला.
हं.
त्यानंतर अ, शेठची गाडी आम्हाला एअरपोर्टवर न्यायला आली.
हं.
त्यानंतर त्यांनी आमची राहायची व्य- व्यवस्था, खायची राहायची व्यवस्था त्यांनी केलेली.
हं.
आणि मग the daily रुटीनप्रमाणे अजून एक आमच्यासोबत चार पाच जण होतो आम्ही. तर एक सात दिवस लागले आम्हाला बारा वीस मशीनची खरेदी करण्यासाठी.
तर कसा प्रवास होता तिथं, कुठं फिरायचा आणि कसं खरेदी करायचा?
आता खरेदी म्हणजे टोटल ज्या म्हशी आहेत, आपण जसे शेतकरी असतात आपल्याकडं तसे प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन जाऊन आम्ही त्या म्हशींची खरेदी केलेली.
हं. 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 काय रेटने पडल्या मग तुम्हाला सगळ्या इथं घरपोच म्हशी?
आता सध्याला ही गाडी आपल्याला ते कंप्लीट तेरा लाख रुपयात पोहोच झालेली.
मग तेरा लाख रुपयामध्ये परवडते का म्हणजे म्हैस?
तेरा लाख रुपयात परवडते ना मशीनची जी टक्केवारीच्या ज्या म्हशी आहेत.
हं. हं. आता हं.
आता ही जी म्हैस तुम्ही बघू शकता,
हं.
ही म्हैस आता ही म्हैस चौदा लिटर आता सध्यालाच दूध देते.
हं.
म्हणजे हा, ही म्हैस तिथून आम्ही पासिंग करून आणली ती पंधरा लिटरची.
चौदा लिटर.
तर म्हैस आता सध्याला सात सात लिटरने मग चालू आहे.
आणि इथल्या वातावरणात म्हैस?
आता वातावरण म्हणजे काय होतं, एक आल्यानंतर एक चार पाच दिवस त्या म्हशींनी खाल्लं नाही व्यवस्थित.
हं. हं.
तर आता कसं होतं, खाल्लं तरच दुधाला वाढ देईल ना.
आणि सगळ्या तिथे एक दोन तीन दिवसाच्या ताज्या म्हशी होत्या वेलेल्या.
हं, हं.
मग यायला त्यांना सटवायला एक पंधरा पंधरा ते वीस दिवस जातात, पण काय अडचण नाही. पंधरा वीस दिवसात सेट झाल्यानंतर म्हैस सरासरी एक तेरा लिटर दूध देऊ शकते.
काय करता त्याला सेट करण्यासाठी?
आता सेट करण्यासाठी त्याला एक मसाला टाईपमध्ये गूळ, साखर यांचं मिश्रण वगैरे त्यांना चारावं लागतं.
हं. हं. बरं. आणि आता ते आल्यानंतर आजारी वगैरे होता का? पडल्या का?
आणि आजारी नाही पडले आल्यानंतर. एक म्हैस पडली होती, पण ती आम्ही ती म्हैस कच्ची आणली होती, म्हणजे ती वेलेली नव्हती.
रिकवर.
तर ती गाडीत वेल्यामुळे तिचा जरा त्रास झाला, पण आता जागेवर आलेली ती.
हं. हं. आता ह्या व्यवसायाकडे वळण्याचं तुमचं महत्त्वाचं काय कारण होतं?
हम्म.
आता शेती किती आहे तुम्हाला मग?
शेती मला आता सहा साडेसहा एकर शेती आहे, पण शेतीला एक जोडधंदा म्हणून हा मी व्यवसाय चालू केलेला आहे.
बरं मग हं. हं. आता दहा म्हशीतून तुम्हाला किती उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे?
या दहा म्हशीतून सरासरी मी म्हणतो साठ रुपयाने जरी आपलं दूध गेलं तरी शंभर लिटरचाच हिशोब पकडा.
हं. हं.
दहा दिवसाचा पगार होतोय, दिवसाचा सहा हजार रुपये आणि दहा दिवसाचा साठ हजार आणि साहित्रिक अठरा, महिन्याला एक लाख ऐंशी हजार रुपयाचा आपण इथून उत्पन्न मिळू शकतो.
हं.
एक लाख ऐंशीमध्ये एक लाख रुपये खर्च सोडा त्यांचा, म्हणजे खाण्याचा, बिहारी, हे सगळ्याचा खर्च जरी सोडला तरी आपल्याला ऐंशी हजार रुपये महिन्याला राहू शकतात.
हं. हं. हं, हं. तरुणांना काय सल्ला द्याल तुम्ही?
तरुणांना आता यामध्ये म्हणजे फक्त कडक कपडे घालून हा व्यवसाय करण्याचा जोगा नाही आहे.
हं. हं. हं.
आता आपण स्वतः स्वतः म्हणजे सर्व शेण वगैरे स्वतः उचल, ह्याची लाज नाही बाळगली पाहिजे.
हं. ग्राउंड लेव्हलला सगळं काम करता आलं पाहिजे त्याला.
हो, ग्राउंड लेवलला काम करण्याची तयारी जे जे असेल त्यांनीच हा व्यवसाय करावा.
हं. आता हा व्यवसाय करायच्या आधी तुम्ही काय प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का?
प्रशिक्षण म्हणजे इतकं आता पहिलं आमच्या आहेत असं काही नाही की पहिला आमचा पण व्यवसाय होता हा, पण मशीनचा व्यवसाय ना, पहिल्या गाया सांभाळतो.
हं. हं.
पण गायांचं काय होत होतं, गायासारख्या आजारी पडतात, त्याला दवाखान्याला जास्त जो दररोजचा आपला दुधाचा जो इन्कम आहे तो डॉक्टरलाच जातो.
हं. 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 हं.
गायांना मस्टडीज होते किंवा गायासारख्या आजारी पडतात, गायांना लंपीचा लंपीचा त्रास जास्त आहे.
हं. हं, हं. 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 हं, हं.
आता सध्याला ह्यांना बाकीचं काही नाही ना, एकदा ह्यांचं व्यवस्थित रुटीन बसलं ना, म्हशी आजारी पडत नाहीत, दवाखान्याचा खर्च कमी, फक्त ह्यांना व्यवस्थित खाण्याचा खाण्याचाच खर्च आहे. आता ह्यांना सरासरी महिन्याला साठ पासष्ट हजार रुपये नुसतं जी ग- गोळी पे म्हणजे पेंट, सरकी पेंट आहे ना ते लागते.
हं. हं.
मग त्या पद्धतीने यांना जर खायला व्यवस्थित, आता दूध काढायचे म्हटल्यावर जर खायला तर व्यवस्थितच घातलं पाहिजे.
दिलं.
खायला व्यवस्थित असेल तर योग्य प्रकारे तुमचं दूध निघू शकतं.
मग आता ह्या दुधाची विक्री कसं करताय?
आता दुधाची विक्री इथून आमची डेअरी जी आहे ना, ते अमूल डेअरीला आम्ही दूध घालतो.
हं.
तर डेअरी कमीत कमी इथून सहा किलोमीटर अंतरावर डेअरी.
दर काय पडतो आता?
दर आता सध्याला दर कमी आहे, एकोणपन्नास रुपये आता सहा झिरोला ब बाजार पडतो.
हं. हं.
आणि जे पुढे जे काही पॉईंट पडतील त्यांना सात पैसे पॉईंट ह्याप्रमाणे आता सध्याला छप्पन सत्तावन्न रुपये रेट पडतोय आता आम्हाला.
आ
सात झिरो फॅट आमची लागते.
म्हणजे हायेस्ट सगळ्यात जास्त दर किती पडलाय म्हणजे आतापर्यंत तुम्ही आधी ऐक
नाही, आत्ता आल्यापासून आता ज्या ताज्या म्हशी असतात ह्यांना काही लय फॅट नसते.
हं.
आपली सात झिरो सहा पाच लागते ही भरपूर आहे.
हं.
आता अजून एक दोन एक महिने झाले की यांची फॅट सगळं गुणवत्ता व्यवस्थित वाढून योग्य प्रकारे यांना रेट पण बसू शकतो.
हं. हं. हं.
काय नाही सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सुद्धा रेट पडतो, पण तेव्हा दूध म्हशी कमी देतात, सात लिटर देणार, आठ लिटर देणार.
कमी दर. हं.
आता सध्याला दूध जास्त आहे त्यामुळे फॅट सुद्धा कमी लागते.
आता ह्यांच्याकडून तुम्ही खरेदी केलेत तर अ, काय सांगाल म्हणजे लोकांना घेऊ शकतात का लोकं?
आता हो, जर आता विषय कसा आहे, आपण बाहेरगावी जातो तिथं आपली राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था झाली पाहिजे.
हं. हं. हं.
आता राहायला हॉटेलला जरी आपण राहिलो दिवसाला हजार एक रुपये आपल्याला खर्च. बरं आपण एक जण नाही जात, जाताना आपण पाच सहा जण जातो, त्यांचा सुद्धा खर्च, खाण्याचा खर्च, मग हा ह्या सगळा खर्च आपला एक व्यवस्थितरित्या वाचला जातो.
हं. हं. हं.
म्हणजे असं आहे.
हं, हं. म्हणजे ते चांगल्या प्रकारे तुम्हाला
चांगल्या प्रकारे आम्हाला म्हणजे त्यांनी एक हॉटेलला जसं जे राहण्यासाठी म्हणजे घरचं जेवण दिलं आम्हाला, हॉटेलचं जेवण त्यांनी दिलं नाही.
हं.
दररोज दोन टाईम जेवण, दुपारचं कुठं जर वाटलं तर नाश्तासुद्धा केलेला आहे आम्ही. आणि सकाळी एकदा सात वाजता आम्ही जेवण म्हणजे सात साडेसात वाजता जेवण करून घरून निघालो.
हं, हं.
एक दोनशे अडीचशे किलोमीटर दररोजची रनिंग व्हायची. आणि जी शेटची गाडी असती ती डिझेलवारी असती, म्हणजे आपण जे किलोमीटर होईल आपण तसं डिझेल टाकायचं, बाकीचं काय भाडं नाही, मेंटेनन्स काय, ती सगळं शेटकडं असतं.
हं. हं. बघत नाही. आणि आता तिथं तुम्ही गेला, म्हशी म्हणजे धार काढून चेक करत होता का कसं?
हा धार काढून आता आपण तिथं आता एखादी म्हैस आपल्याला आवडली तर तिची खरेदी आपण ह्या टायमाला आता पाच वाजता आपल्याला म्हैस आवडली, आता पाच वाजता धार तिची काढायची, तिची पाशिंग परत सकाळी सात वाजता जायचं.
हं.
मग ज्या दोन टायमिंगचं पाशिंग आता सात सात लिटर चौदा लिटरच्या पाशिंग करून ह्या म्हशी सर्व आणलेले आहेत आपण,
एकंदरीत अ, तिथं तुम्ही सगळं चेक करून आणलं ते.
चेक करून आणलेले आहेत तिथून.
अ, मग त्यावेळेस ह्यांचं काय काय मदत तुम्हाला भेटली?
आता ह्यांची मदत म्हणजे आता हे आपण आता हेच प्रॉपर जीनमध्ये राहतात. आता म्हशी आपण दोनशे किलोमीटर अंतरावर सुद्धा खरेदी केलेली, दीडशे किलोमीटर अंतरावर खरेदी, तिथलचं ट्रान्सपोर्ट वगैरे सगळं म्हणजे हे लिंक लावण्याची सोय शेटणीच केलेली.
हं.
आपलं तिथं काय ओळख नाही काय नाही, आणि असं आपण डायरेक्टली जाऊ शकत नाही किंवा आपल्याला फसवू बी शकतात.
हं, हं, हं. आपण डायरेक्टली जाऊ शकत नाही.
मग शेट शेटच्या मार्फत आपण आपण पैसे कोणाला देणार आहे, शेटला देणार आहे, शेट आपल्याला गाडी पोच करणार आहे, असं जबाबदारी.
हं. हं. जबाबदारी घेतात त्या.
आता आम्ही गाडीसोबत आलो ना, एवढी गाड्या आता ही तेरा लाख रुपयाची आम्ही खरेदी केली कॅश पेमेंटनी, आम्ही गाडीसोबत थांबलो सुद्धा नाही, आम्ही गाडी भरून दिली ना, आम्ही तिथून दोन दिवसांनी आमचं थोडं लेट तिकीट झालं, तर आम्ही दोन दिवसात समजा इथं आलो, पण गाडी यायला एक पाच दिवस लागतात इथं.
हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
तर आम्ही गाडीसोबत आलो नाही काय नाही, फक्त गाडी जे आपले लोकेशन आपण इथून सेंड केलं होतं त्या लोकेशनला गाडीला पाच दिवस लागले यायला. म्हणजे
तरुणांना ह्या व्यवसायाकडे यायसाठी काय काळजी घेतली पाहिजे?
तरुणांनी ह्या व्यवसायाकडे म्हणजे आता कसं आहे, कंपनीमध्ये जरी कामाला गेलं एक वीस पंचवीस हजार रुपये तुम्हाला पगार मिळू शकतो, ते सुद्धा तिथं चोवीस तास तुम्हाला म्हणजे एक कमीत कमी तुम्हाला बारा तेरा तास तिथं द्यावं लागतील.
हं. हं. हं.
आणि दररोजचं रुटीन आल्यानंतर तुम्ही काय करणार ना, खाणार आणि फक्त झोपणार, ह्या ह्या पलीकडे काय होऊ शकत नाही.
हं, हम्म.
तर ह्या व्यवसायातून आपण काय करू शकतो, एक शेती पाहून एक चांगल्या प्रकारे यातून उत्पन्न मिळू शकतो.
सर, अभी तुम्हारे यहाँ क्या मौसम चल रहा है और क्या?
अभी सर हमारे ठंडी का मौसम स्टार्ट हो गया है, अभी ठंडी रहेगी दो तीन महीने के लिए।
हम्म हम्म. और रेट कैसे है अभी और किसानों को क्या प्रोसेस रहता है?
रेट रेट अभी तो चौदह पंद्रह लीटर की भैंस का एक लाख से ऊपर का ही है।
हम्म
अ, एक लाख, एक पाँच, एक दस, एक पंद्रह।
हम्म
अ, थोड़ी अच्छी रिंग रूम की अच्छी हो, कास्ट की अच्छी हो, थोड़ा एक बीस पे भी चला जाता है रेट। चौदह पंद्रह लीटर की भैंस, वो चौदह पंद्रह नहीं, वो ऊपर भी दूध देती है, अठारह उन्नीस लीटर भी चली जाती है, खाने पीने को अच्छा मिलता है तो ऐसा कुछ नहीं है कि वो चौदह ही लीटर दूध देगी।
हम्म.
दस
अभी जो दस बफेलो लिए है उसका रेट बता सकते हैं क्या अभी एक एक को?
एक एक का भी मेरे तो <laughs> रेट याद नहीं है अभी, लेकिन
हम्म हम्म हम्म.
रेट मतलब क्या रहता है अभी, अं, म्हणजे रेटचा आता प्रत्येक म्हशीचं आता तिथं जी म्हैस बघण्यात होती, आता इथं आल्यानंतर ती म्हैस ओळखू शकत नाही.
हाँ. हम्म हम्म हम्म. हाँ. हम्म
कशामुळे? तर ती तब्येत आता खराब झालेली.
हम्म हम्म
जी तिथं म्हैस म्हणजे पाच दिवस तिचा प्रवासात गेलेला आहे.
हम्म हम्म
पाच दिवस प्रवासात असं गेलेलं आहे की दिवसभर तिला मुक्कामी, म्हणजे असं त्यांचा अड्डा असतो, ठेपा असतात एक.
हम्म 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 हम्म
अं, आता ह्या टायमिंगला जर त्यांनी म्हशी भरल्या तर रात्रभर प्रवास आणि दिवसाचा मुक्काम असं यांचं रुटीन असतं.
हम्म. बरं.
मग पाच दिवस म्हशी उभा राहून येतात, इथं आल्यानंतर दमतात त्या.
हम्म हम्म
दमल्यानंतर मग त्यांची थोडं म्हणजे सगळं रुटीनच चेंज होतं ना, खायचं, पाणी प्यायचं, त्याच्यामुळे मग त्यांना जागे व्हायला एक पंधरा दिवस लागतात.
हम्म हम्म
आणि म्हैस आत्ता ह्या अशा दिसत आहेत, तिथं ह्या म्हशी वेगळ्या दिसत होत्या, म्हणजे एकदम तब्येत वगैरे जिथल्या तिथं एकदम.
हम्म हम्म हम्म. हां हां. प्रवासामध्ये थकल्या. हं.
प्रवासामध्ये थकले आणि त्यांना म्हणजे जे प्रॉपर जे खाणं मिळत मिळलं नाही. आणि एक चोवीस तास बारा तास जर उभं राहून यायचं म्हणजे सोपं नाही ना.
बरोबर.
आणि अठराशे किलोमीटरचा हा प्रवास आहे, हा प्रवास थोडा लांबचा नाही.
हं. शेवटचा सल्ला काय द्याल तर ह्या व्यवसायाचा?
शेवटचा सल्ला म्हणजे एक प्रॉपर नियोजन आणि एक अ, म्हणजे प्रॉपर नियोजन लागतंयच ह्या व्यवसायाला, पण आपले सुद्धा इथं लक्ष लागते.
हं.
आपण हा व्यवसाय स्वतःच्या जीवावर केला पाहिजे किंवा असं नाही की आता भैया आपण कामाला ठेवलेला आहे तो सर्व करेल.
बरोबर.
इथं आपल्याला लक्ष देऊन कोणची म्हैस का लिटर आता दूध का कमी निघलं जास्त, म्हणजे आपण तर दूध घालायला जातोयच, पण आपण तिथं काय चेक केलं पाहिजे दररोज आपलं दूध कमी आज का कमी निघलं, इथं येऊन भैयाला विचारलं पाहिजे बाबा आज काय झालं. ना ह्या प्रकारे म्हणजे ती म्हैस आजारी आहे का किंवा सगळ्या प्रकारे आपण तिची चौकशी केली पाहिजे इथे येऊन.
बरोबर. हं. म्हणजे ही नुसतं टाकून त्याचं उत्पन्न मिळत नाही.
त्याचं उत्पन्न ह्याला दररोज इथं दोन टाईम लक्ष द्यावं लागतं किंवा इथं मी म्हणतो कमीत कमी तिथं येऊन तुम्ही पाहिलं पाहिजे म्हशी भाऊ खायला आहे का यांना.
हं, हं. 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 हं.
तुम्ही जर काहीच बघितलं नाही सगळं भैया थोडीच काय करू शकतो ना.
हं.
हम्म.
आप क्या सलाह देंगे लास्ट का?
लास्ट का सलाह मैं तो क्या दूंगा, आपके महाराष्ट्र के किसान भाई सलाह देंगे आपके लोगों को कि विश्वास लायक है या नहीं है, कैसे भैंस दिलवाते हैं, आप इन्हीं से पूछो।
हं, हं. हं, हं.
नाही, शे शेट के पा म्हणजे शेटपाशी चांगल्याच म्हशी मिळत आहेत असं काही नाही. आणि जे आपल्याला म्हैस एखाद्या आवडली तर त्या रेटमध्ये आपल्याला ते करून देतात.
हं. हं.
असं काही नाही की बाबा आता एक लाख तीस त्यांनी सांगितलं मग एक लाख तीसलाच आपण खरेदी नाही करू शकत.
हं. हं.
आपण
जो जो रेट बताएंगे उसी रेट में भैंस मिलेगा, ऐसा
हं.
आपण आपल्याला तर अंदाज असतो ही म्हैस आपल्याला कितीला परवडते, ही दुधाला किती आहे.
कुछ नहीं है कम ज़्यादा। कुछ बोल देते हैं कि कुछ।
मग आपण शेटला सांगू शकतो शेट आम्हाला एक लाख दहाच्या वर ही म्हैस चालत नाही, मग एक दोन हजार इकडे तिकडं एक लाख बारामध्ये शेट फायनल करून देऊ शकतात असं.
आता हा हे जे शेड तुम्ही बांधले त्याला टोटल किती तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लागली?
आता इन्व्हेस्टमेंट ह्याला कमीत कमी दोन लाख रुपयाचं हे शेड आहे खालचा खर्च सहित, आणि एक तेरा म्हणजे पंधरा लाख रुपये आपण इथे लावलेले आहेत सध्याला.
हं, हं. हं, हं. आता यामध्ये तुम्ही इकडं कांद्यासाठी पण वेगळं के
कांद्यासाठी पण वेगळं केलेलं आहे. कांदा आता सध्याला भरून गेलेला आहे, पण कांद्याचं फक्त अटॅच केलेलं आहे आपण त्याला, एक साईडचा खर्च वाचलेला आहे त्याच्यामुळे शेडचा.
हं. हं, हं. हं, हं. किती म्हशी बसतात मग?
आता यामध्ये चाळीस फुटाचं म्हणजे गोठा आहे, चाळीस बाय वीसचा, तर याने जेव्हा अकरा मशीनचा आता सध्याला बसू शकतो.
ठीक आहे. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.